अख्खा मसूर म्हटलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. एकदम वेगळ्या पद्धतीचा झटपट तयार होणारा हा अख्खा मसूर एकदम सोप्या पद्धतीने आपण बनवतोय. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, चला तर मग एकदम सोप्या पद्धतीने आज बनवूयात अख्खा मसूर. खूपच सोपी पद्धत आहे बनवण्याची, अगदी सहज कोणीही बनवू शकेल. दहा मिनिटाच्या आतमध्ये हा अख्खा मसूर मसाला बनवून तयार होतो. एकदम मस्त आणि टेस्टी भन्नाट चवीचा हा अख्खा मसूर झालेला आहे. एकदा या पद्धतीने नक्की बनवून बघा. बघू शकता काय अप्रतिम दिसत आहे, एकदम ढाबा स्टाईल झालेला आहे, त्यामुळे नक्की बनवून बघा. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी अख्खा मसूर घेतलेला आहे. हा चार ते पाच तासांसाठी मी पाण्यामध्ये भिजवत ठेवलेला होता. इथे कोमट पाण्यामध्ये ठेवलेला होता भिजवत, त्यामुळे तो छान असा भिजलेला आहे. बघू शकता. तुम्हाला जर अख्खा मसूर खायचा असेल आणि भिजवलेला नसेल तर तुम्ही त्याला स्वच्छ धुवून कुकरमध्ये चार पाच शिट्ट्या होईपर्यंत त्याला शिजवून घेतलं तरीसुद्धा तो चांगला शिजतो. तर एकदम मस्त असा अख्खा मसूर हा शि भिजलेला आहे. चला तर मग याला आता कुकरमध्ये टाकून दोन तीन शिट्ट्या करून घेऊयात. तर अख्खा मसूर शिजण्यासाठी एकदम कमी वेळ लागतो. दोन तीन शिट्ट्यामध्ये छान असा अख्खा मसूर एकदम मऊसूत शिजून तयार होतो. आता यामध्ये एक ग्लासभर पाणी टाकून घेतलं आणि कुकरचं झाकण बंद केलेलं आहे आणि आता याला दोन तीन शिट्ट्या होईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. त्या त्यासाठी आपण इथे काही कांदे, एक टोमॅटो, आलं आणि लसूण घेतलेला आहे. आपण हे सगळे कांदे चिरून घेणार आहोत. त्यासोबत हा टोमॅटो आणि लसूणसुद्धा सोलून घेणार आहोत. टोमॅटो छान असा कट करून घ्यायचा आहे. बघू शकता कांदे सगळे कट करून घेतले. आलं लसणाची मी पेस्ट तयार करून घेतली, थोडी कोथिंबीर घेतली, कांदा आणि टोमॅटो देखील चिरून घेतले. त्यानंतर इथे मसाले घेतलेले आहेत. इथे गरम मसाला घेतला एक चमचा, अर्धा चमचा इथे कांदा लसूण मसाला, एक चमचा लाल तिखट, थोडीशी हळद घेतलेली आहे, जिरे घेतलेले आहे. हा नगरी झटका म्हणून आहे, एकदम मस्त असा मसाला आहे, तो घेतलेला आहे. त्यानंतर घरगुती वाटण तयार करून ठेवलेलं होतं ना, ते घेतलेलं आहे दोन चमचे. त्यानंतर कढाई ठेवली गॅसवरती, यामध्ये दोन तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये जिरे टाकून घ्यायचे. जिरे छान फुलून वरती आले की आपल्याला यामध्ये बघू शकता किती मस्त असा रंग आलेला आहे लसणाला. चला तर लगेच कांदा आणि टोमॅटो देखील टाकून घेऊयात. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे दोन्हीसुद्धा यामध्ये टाकून. खूपच चविष्ट हा अख्खा मसूर तयार होतो. एकदा नक्की बनवून बघा. घरच्या साहित्यामध्ये जे मसाले अवेलेबल असेल त्या मसाल्यामध्ये छान असा अख्खा मसूर बनवून तयार होतो. त्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. वाटल्यास तुम्ही.
यामध्ये तूप देखील टाकू शकता किंवा बटर असेल तर बटरसुद्धा टाकू शकता. इथे मी तुपाचा वापर करणार आहे, तर एक चमचा भरून मी इथे तूप टाकून घेणार आहे. तुपाने सुद्धा खूपच छान अशी चव येते. तर कांदा आणि टोमॅटो परतण्यासाठी इथे मी एक चमचा म्हणजे वितळल्यावरती एक चमचा तूप होईल इतपत तूप टाकलेलं आहे. थिजलेलं
तूप असल्यामुळे ते अर्धा चमचा घेतलेला आहे, ते टाकून घेतलं, छान मिक्स करून घेतलं. आता हा कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो टोमॅटो लवकर शिजण्यासाठी आपण यामध्ये अगोदर थोडंसं मीठ टाकूयात. नंतर ग्रेव्हीमध्ये आपण जेव्हा ग्रेव्ही बनवणार आहोत त्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ टाकायचं. एकदम
कमी प्रमाणामध्ये मीठ टाकलेलं आहे, म्हणजे कांदा आणि टोमॅटो छान असा शिजला जाईल त्यासाठी छान इथे मिक्स करून घेतलं. कमी गॅस ठेवूनच हा कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान परतून घ्यायचा. त्यानंतर असं यावरती झाकण
ठेवून घ्यायचं, म्हणजे कांदा टोमॅटो चांगला असा वाफेवरती शिजून निघतो. तर दोन मिनिट तीन मिनिटानंतर आपण हे झाकण काढून बघूया. छान तेल सुटलेलं आहे, कांदा टोमॅटो छान असा परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपण जे मसाले घेतलेले होते ना ते सगळे मसाले एकटे यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. इथे मसाल्यांचं प्रमाण कमी केलं तरी देखील चालणार आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा लगेच टाकून घ्यायची आहे, म्हणजे छान अशी त्याची चव जी आहे ते मसाल्यामध्ये उतरते आणि ग्रेव्हीसुद्धा छान चवीची तयार होते. मसाले सगळे टाकून घेतले, छान मिक्स करून घेतलं. खूपच मस्त असा अख्खा मसूर तयार होतो. भाकरीसोबतसुद्धा अप्रतिम लागतो. बाजरीच्या कडक भाकरीसोबत छान लागतो. रोटी चपातीसोबत नानसोबतसुद्धा खाऊ शकता, एकदम अप्रतिम लागतो. तर आता छान असं परतून झालेलं आहे सगळं आपलं. यामध्ये यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला यावरती झाकण ठेवून पुन्हा छान मसाले वगैरे शिजवून घ्यायचे आहेत. प्रमाण म्हणताल तर अर्धा कप इथे पाणी टाकून घेतलेलं आहे, जास्तसुद्धा पाणी टाकलेलं नाही. पाणी टाकल्यामुळे ग्रेव्हीची चव छान येते आणि छान असं दाटसर रस्सा तयार होतो. आता थोडंसं पाणी टाकल्यामुळे आता छान बघू शकता किती मस्त दिसत आहे. थोडा वेळ आपण पुन्हा झाकण ठेवूयात, कांदा टोमॅटो विरघळेल आणि मसालेसुद्धा छान मिक्स होतील. आता इथे गॅस हा कमीच ठेवायचा. पाच मिनिटानंतर आपण झाकण काढून बघूयात.
मस्त तरी म्हणजे तेल आपलं असं वेगळं झालेलं आहे कांदा टोमॅटोमधून, बघू शकता मस्त असं सगळं शिजलेलं आहे. आता यामध्ये आपण अख्खा मसूर जो शिजून घेतलेला आहे दोन तीन शिट्ट्या करून तो लगेच टाकून घ्यायचा आहे. जास्त गाळ देखील करू नका. आता आपण ग्रेव्ही जी शिजवणार आहोत त्यामध्ये अख्खा मसूर पूर्णपणे शिजला जातो आणि खूपच मस्त लागतो. बघू शकता काय मस्त दिसत आहे, एकदम छान असा शिजलेला आहे अख्खा मसूर. खूप सोपी पद्धत आहे बनवण्याची, अगदी सहज तयार होतो. रात्रीच्या जेवणात असोत किंवा मग दुपारच्या जेवणामध्ये टिफिनसाठी सुद्धा अशा प्रकारचा अख्खा मसूर बनवला जाऊ शकतो. भातासोबत अप्रतिम लागतो. काय मस्त दिसत आहे. यामध्ये आता पाणी टाकून घेऊया, जेवढं घट्ट पातळ कशी आपला जी ग्रेव्ही हवी ना तसं पाणी टाकून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता गॅस हा इथे कमी ठेवायचा आणि छान आपली ग्रेव्ही जी आहे घट्टसर करून घ्यायची आहे, म्हणजे थोडा वेळ झाकण देखील ठेवायचं आहे. छान दिसत आहे भाजी, खूपच मस्त झालेली आहे. एकदा नक्की बनवून बघा या सोप्या पद्धतीने, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि सहज तयार होते.
चला तर मग आता यामध्ये आपण अगोदर मीठ टाकलेलं होतं कांदा टोमॅटोमध्ये, अजून थोडंसं मीठ टाकूयात आणि मिक्स करून यावरती झाकण ठेवून
घेऊयात आणि सात आठ मिनिटांसाठी चांगली ग्रेव्ही आपण यामध्ये शिजवून घेणार आहोत. बघू शकता किती मस्त उकळी आलेली आहे ग्रेव्हीला, एकदम छान असा रस्सा झालेला आहे आणि तरी बघू शकता किती मस्त दिसत आहे. छान मिक्स करून घ्यायचं पुन्हा. घरभर याचा सुगंध सुटलेला आहे. खूपच मस्त हा अख्खा मसूर तयार झालेला आहे. एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. या पद्धतीचा अख्खा मसूर एकदा नक्की बनवून बघा. चला तर ग्रेव्हीवरती आपण म्हणजे अख्खा मसूरवरती झाकण ठेवून घेऊयात एक पाच सहा मिनटं. झाकण काढून बघितलं, बघू शकता तरी अप्रतिम आलेली आहे. काय मस्त दिसत आहे भाजी आपली इथे. एकदम ढाबा स्टाईल आपला इथे अख्खा मसूर बनवून तयार झालेला आहे.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वरून फोडणी देखील देऊ शकता. हिरवी मिरची बारीक कट करायची उभी आणि त्यासोबत ठेचलेला लसूण वरून तुम्ही तेलामध्ये थोडंसं फ्राय करून यावरती टाकूसुद्धा शकता, त्याने सुद्धा खूप मस्त लागते.
आता मी यावरती काही टाकलेलं नाही, अशीच भाजी शिजवून घेतलेली आहे. चला तर गॅस बंद केलेला आहे. प्लेटमध्ये आपण आता भाजी काढून घेऊयात. काय मस्त ही भाजी दिसत आहे. खूपच टेस्ट आणि भन्नाट चवीचा हा अख्खा मसूर तयार झालेला आहे.
किती मस्त दिसत आहे. एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ
सोबत.